चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कुदनूर, तालुका चंदगड येथील युवकाला शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री अनिरुद्ध रेडेकर आणि कुदनूर युवा नेते डॉक्टर श्री संदेश जाधव यांच्या पाठपुराव्याने कृत्रिम पाय मिळाला. काही महिन्यापूर्वी कुदनूर येथील श्री संतोष मुतकेकर यांचा शेतात काम करताना ट्रॅक्टरच्या रोटरखाली सापडून अपघातात पाय निकामी झाला होता. अनिरुद्ध रेडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या रुग्णांच्या आनंद मेळाव्यात वैद्यकीय मदत कक्षाचे मंगेशजी चिवटे यांची भेट झाली. त्यावेळी संतोष यांना जयपुरी पाय उपलब्ध करून देण्याचे ठरले. यासाठी शिवसेना उपजिल्हाप्रमुख अनिरुद्ध रेडेकर आणि कुदनूरचे युवा नेते डॉक्टर संदेश जाधव यांनी पाठपुरावा करून आज कृत्रिम जयपुरी पाय उपलब्ध झाला. आज कुदनूर या त्यांच्या गावी त्याला हा कृत्रिम पाय सुपूर्द करण्यात आला. हा पाय उपलब्ध करताना मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे, राम राऊत सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी सरपंच सौ संगीता सुरेश घाटगे, शिवसेना चंदगड विधानसभा प्रमुख बाळासाहेब नावलगी, चंदगड विधानसभा संपर्क प्रमुख नामदेव निट्टूरकर, शिवउद्योग सेनेचे सुशांत नवकुडकर, बापूसो घवाळे, कुदनूर येथील बाबुराव जाधव सर, हनुमंत मोहनगेकर, भीमराव बामणे, प्रकाश केसरकर, चंद्रकांत कांबळे, शिवाजी होवळकर, ज्योतिबा गुंजकर, अर्जुन हेबाळकर आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.